नमस्कार, Paksiddhi and E T C चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उन्हाळी वाळवणाचे पदार्थ बनवताना नक्कीच उपयोगी पडतील अशा किचन टिप्स. एक. नुसते उडदाचे पापड बनवण्यापेक्षा एक किलो उडदाची डाळ व एक किलो मुगाची डाळ समप्रमाणात घेऊन केलेले उडीद मुगाचे पापडही खूप चांगले होतात आणि चवीलाही खूप चांगले लागतात. दोन. कुरडया बनवताना गव्हाचे सत्व काढायचे नसल्यास एक कप कॉर्नफ्लॉवर एक कप गार पाण्यात मिसळून घ्यावे व एक कप पाणी उकळायला ठेवून त्यात हिंग, मीठ घालून उकळत्या पाण्यात कॉर्नफ्लॉवरच्या मिश्रणाची धार धरून सतत हलवून कुरडयाचा चीक तयार करावा. ह्या कुरडया छान चविष्ट बनतात. इथे मी कुरडया बनवण्यासाठी कपाचे प्रमाण सांगितले आहे, तुम्ही इतर कोणतेही दुसरे प्रमाण इथे वापरू शकता. तीन. साठवणीच्या उडीद पापडाच्या डब्यात मेथीच्या बिया टाकून ठेवा, त्यामुळे पापड खराब होत नाही व कीडही लागत नाही. चार. बटाट्याचे वेफर्स बनवताना बटाटे सोलून त्याचे पातळ काप करून थोडीशी तुरटी मिसळलेल्या पाण्यात तीन चार तास ठेवावेत. नंतर दुसऱ्या मोठ्या पातेल्यात पाणी उकळायला ठेवून त्या पाण्याला उकळी आल्यावरच त्यात ते बटाट्याचे पातळ काप टाकावेत. नंतर एक किंवा दोन उकळी आल्या की गॅस बंद करून हे बटाट्याचे काप गाळून घेऊन लगेच सुकायला टाकावेत. पाच. उडदाचे पापड हलके होण्यासाठी पिठात पापडखार घालावा व पापड करण्यापूर्वी पीठ कुटून दोन्ही हातांनी ओढून लांब बळकटी होईपर्यंत व मऊ होईपर्यंत खूप ओढावे, म्हणजे पापड हलके होतात. सहा. उडदाचे पापड हलके होण्यासाठी पिठात थोडे साबुदाणा पीठ घालावे. सात. पापडात पापडखार जास्त पडला तर पापड भाजताना पटकन जळतात. आठ. जाड पोह्यांच्या पिठाचे पापड करताना एकदम पीठ तयार करू नये. थोडे थोडे पीठ उकळते पाणी घालून भिजवावे व चांगले कुटून मळून लगेचच पापड लाटावेत. नऊ. पोह्याचे पापड करताना पीठ कुटायचे नसेल तर मोदकाप्रमाणे पिठाची उकड काढून पीठ मळून लगेचच पापड केले तरी पापड छान होतात. दहा. कुरड्याचे पीठ मऊ राहिले तर कुरड्याची सेव एकमेकांना चिटकेल व तळल्यावर कुरड्या चांगल्या फुलणार नाहीत. अकरा. वर्षभरासाठी पापड तयार करायचे असल्यास ते तयार झाल्यावर हवाबंद डब्यातच ठेवावेत. मात्र मधूनमधून त्यांना ऊन दाखवावं, त्यामुळे त्यांच्यावर बुरशी चढणार नाही आणि त्यांच्या चवीतही काही फरक पडणार नाही. तेरा. वर्षभरासाठी पापड तयार करायचे असल्यास ते तयार झाल्यावर हवाबंद डब्यातच ठेवावेत. मात्र अधूनमधून त्यांना ऊन दाखवावं, त्यामुळे त्यांच्यावर बुरशी चढणार नाही आणि त्यांच्या चवीतही फरक पडणार नाही. चौदा. उडदाचे पापड भाजून खायचे असतील तर खूप पातळ लाटू नयेत, कारण हे पातळ पापड भाजताना लवकर जळतात. पंधरा. उडदाच्या पापडात मिरच्या पांढऱ्या करून घालण्याऐवजी लाल मिरच्या किंवा वाटलेले तिखट घातले तरी चालते. सोळा. उडदाच्या पापडात सर्व पांढरी मिरी घालण्याऐवजी थोडी काळी मिरी वापरल्याने रंग पांढरा आला नाही तरी स्वाद चांगला येतो.
सतरा. बटाट्याचा किस उन्हात वाळवल्यास पांढरा शुभ्र होतो. ऊन कडक नसेल तर किस लालसर होतो. अठरा. वाळवणाच्या म्हणजे सांडगी मिरचीच्या मसाल्यात आमचूर पावडर न घालता अर्धी वाटी आंबट दही घालून मसाला कालवून मिरच्यात भरला तरी मिरच्या चांगल्या होतात. पण दहीमुळे काही वेळा मसाला आत घट्ट बसतो व मिरची तळताना मसाल्याचा घट्ट गोळा बाहेर येतो. तर मिरचीमध्ये आमचूर घालून कोरडा मसाला भरला तर मसाला छान खमंग तळला जातो. एकोणीस. वाळवणाच्या मिरच्या मुगाच्या डाळीच्या खिचडीबरोबर, वराडी खिचडीबरोबर कुस्करून घालायला किंवा दही भाताच्या फोडणीत घालायला चांगल्या लागतात. वीस. पापड कुरडया संपल्यानंतर त्यातला चुरा शेवटी शिल्लक राहतो. हा चुरा तळायचा आणि त्याचमध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, बारीक शेव असं घातलं तर उत्तम कोशिंबीर तयार होते आणि ही छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते. वरील उन्हाळी वाळवणाचे पदार्थ बनवताना नक्कीच उपयोगी पडतील अशा किचन टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर त्या टिप्सचा सुयोग्य वापर करा आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you, धन्यवाद.